नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे बारा जुलै दोन हजार पंचवीस. पुढील आपला हवामान अंदाज वीस जुलैपर्यंतचा आहे. त्यामध्ये सर्वच विभागाचा अंदाज दिला जाईल यामध्ये. तर सर्वप्रथम तुम्हाला मी आज सांगत आहे की ज्यामध्ये आपल्या सोशल मीडियावर कमेंट कमेंटमध्ये जरा शब्दप्रयोग थोडा चांगला करा. कमेंट थोड्या वाईट वाईट कमेंट येत आहेत की जे की आम आमचा उद्देश फक्त तुमचे पिकां तुमचं जे तुमचं नुकसान आहे किंवा तुमच्या प- पाऊस सांगत आहेत आम्ही आम्ही का तुमच्यापासून एक पैसासुद्धा घेत नाहीत किंवा आम्हाला यूट्यूबकडून सुद्धा काही असं काही अर्निंग नाही की जे तुमचे शब्द कुठलेही शब्द घ्यायला आम्हाला असला आम्ही भानगडीत पडणार ह्याच्यामध्ये पडणार नाहीत. आणि तुमची कमेंट वाईट असणार असली तर जसे तसं उत्तर दिलं जाईल. तू तर चौदा तारखेला पाऊस सांगितलेला होता, पूर्ण तारखे चौदा तारखेला पाऊस सांगितला होता पूर्ण, ही पण तुम्हाला दाखवलं दाखवणार आहे मी ह्याच्यावर. सांगितला होतास शब्द बघा, होतास असा शब्द सांगितला होतास म्हणजे जे हे कमेंट आहे ते कमेंट करणं हे चुकीचं आहे. असे शब्द तुम्ही तुम्ही कमेंट करा, बिलकुल कमेंट करा, पण त्याच्यामध्ये काहीतरी आरेरावी तेरेरावीची भाषा वापरू नका. एक आम्हालाही आरेरावी तेरेरावीची भाषा वापरता येते, कोणालाही वापरता येते, पण ही योग्य नाही आहे. तुमच्या मला बोलण्यामध्येही योग्य नाही भाषा तशी बोलणं आणि तुम्हाला पण योग्य नाही आहे ही, कारण आरेराव तेरेरावीची भाषा ही चांगली नसते, कोणाला चांगली नसते आणि योग्य पण वाटत नाही, स्वतःच्या मनाला सुद्धा योग्य वाटत नसते. अशा कमेंट करू नका. आणि जे अशा कमेंट करतील तर त्यांना परत ते उत्तर दिलं जाईल. आणि जे अशा कमेंट करतात त्यांना तुम्ही कमेंट जे कमेंटमध्ये आपले चांगले पण आहेत कमेंट करणारे, त्यांना तुम्ही ते उत्तर द्या की त्यांच्यामुळे ह्या वाईट कमेंट करणारे थोडेफार चार पाच जण असतात वाईट कमेंट करणारे की जे शंभर मधून ते त्यांच्यामुळे हे थोडेफार मग कमेंट बंद केले जातात. मग ह्यांना सुद्धा अडचणी अडचणीत येतात की चांगले कमेंट करणार आहेत त्यांना सुद्धा थोड्याफार मग अडचणीमध्ये येतात. म्हणजे वांगल्यामुळे चांगले सुद्धा अडचणीत येतात, अशी पद्धत असते. कुठेही कुठल्याही क्षेत्रामध्ये तसे असतात, कुठेतरी वांगले खराब लोक असतातच. आणि कमेंट खराब करणारे कमेंट हे खराबच असतात काही काही जण. तर थोडीफार कमेंटाची मर्यादा राखा, काय ते शब्दाचा प्रयोगाची मर्यादा ठेवा. तर आपला हा पुढचा हवामान अंदाज. आता आज पहा, आजपासून मराठवाड्यामध्ये सांगत आहे. आपल्या मराठवाड्यामध्ये अत्यंत खराब स्थिती बघा. अजून मराठ पुन्हा असं सांगतात की मराठवाड्यातली खराब स्थिती सांगू नको, तू पुढचा पाऊस सांग. मग तुला सांगायचं काय? पाऊस सांगतो, स्थिती सांगतो, मग तुला सांगायचं काय? तुला ऐकायचं नसेल तर तू ऐकू नको, डायरेक्ट व्हिडिओ वरी ढकल, जसे तसं. तर मराठवाड्यामध्ये आजची स्थिती जर पाहिली तर मराठवाड्यामध्ये आज सर्वच तालुक्यामध्ये एकंदर जर पाहिलं तर उन्हाचा उन्हाचा प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येणार आहे. उन्हाचं प्रमाण वाढलेलं दिसून येणार आहे आणि पावसाची शक्यता नाही. याच्यामध्ये नव्याण्णव टक्के पावसाची शक्यता नाही, फक्त उन्हाचा प्रभाव मात्र जास्त वाढलेला जाईल. ज्या भागामध्ये अति कमी पाऊस पडलेला आहे आणि त्याच्यावर पेर झालेली आहे त्या भागातील धन थोडेफार सुकू शकतात दुपारच्या दुपारी अकराच्या अकरा ते दोनच्या टायमामध्ये ह्या काही भागामध्ये अशी परिस्थिती राहील. तर ते सांगतात की काही जर असे कमेंट करून सांगतात की तुम्ही असं सुद्धा सांगू नका धन सुकायले किंवा पाऊस येईल, तुमचं तुमचं फक्त अंदाज द्या, तसे बोलणं चालणार नाही. तर आता मराठवाड्याचा हा झाला अंदाज सर्व विभागाचा. तुम्ही तालुक्या कोणत्या तालुक्यामध्ये पाऊस पडणार किती हे काही विचारू नका. कुठल्या कोणत्याही तालुक्यामध्ये अशी परफेक्ट पावसाचा अंदाज नाही आज सुद्धा की ज्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये पाऊस पडणार. फक्त नव्याण्णव टक्के भूभागामध्ये पाऊस पडणार नाही आजमध्ये. तुरळक फक्त एक टक्के भूभागामध्ये पावसाची शक्य, एक टक्के मराठवाड्यातून एक टक्के भूभागामध्ये कुठेतरी थोडाफार प्रमाणामध्ये पावसाची शक्यता, त्यामध्ये पण जास्त त्याच्यामध्ये पाहिलं तर मराठवाड्याचा पूर्व भाग, त्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये मुखेड ह्या भागामध्ये थोडीफार पावसाची शक्यता आहे. तसं कुठल्याही भागामध्ये पावसाची शक्यता नाही आज. उद्या तेरा तारीख, तेरा तारखेला पण मराठवाड्यामध्ये स्थिती हीच राहण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला पण मराठवाड्यामध्ये स्थिती काय बदलण्याची शक्यता नाही आहे. हा झाला मराठवाड्याचा दोन दिवसाचा अंदाज. तर आपण विदर्भाकडेच पाहू आता दोन दिवसाचा अंदाज. विदर्भामध्ये नागपूर विभाग आणि अमरावती विभाग. नागपूर विभागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी या दोन दिवसामध्ये आज आणि उद्या पण तिथे पडू शकतो. पण नागपूर विभागामध्ये सर्वदूर पावसाची शक्यता या दोन दिवसामध्ये पण नाही. आता अमरावती विभागामध्ये पाहिलं तर अमरावती विभागामध्ये जर पाहिलं तर अमरा अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा आणि म्हणजे मध्य प्रदेश लागतचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. पण जे अलीकडचे जिल्हे आहेत त्यामध्ये मराठवाड्या लागत जिल्हे त्यामध्ये जिल त्या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची शक्यता नाही. जवळपास पंच्याण्णव टक्के पावसाची शक्यता नाही. आणि एम पी लागत मध्य प्रदेश लागत जिल्ह्यामध्ये मात्र तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तर नाशिक विभागामध्ये जर पाहिलं आपण तर नाशिक विभागामध्ये पावसाची पण तुरळक ठिकाणीच पावसाची एका एका दोन ठिकाणीच पावसाची शक्यता आहे नाशिक विभागामध्ये. त्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये सुद्धा एका दोन ठिकाणीच पावसाची शक्यता आहे, तिथे पण उघडीप आहे या दोन दिवसामध्ये. आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ही तापमानामध्ये वाढ झालेली दिसून येईल. अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही पावसामध्ये अशी पावसाची काय शक्यता नाही. जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के तिथे सुद्धा पावसाची शक्यता नाही. फक्त उर्वरित दोन टक्के भूभागामध्ये तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता. तुरळक पेंड जी की पेंडवणीपेक्षा सुद्धा कमी किंवा पेंडवणी इतकाच पाऊस सुसाट्याच्या वाऱ्यासह. तर आपलं तर कोकणामध्ये पाहू तर कोकणामध्ये सुद्धा पावसाची पावसाचं प्रमाण जे कमी झालेलं आहे दोन दिवसामध्ये. आता पुणे विभागामध्ये पाहिलं तर पुणे विभागामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण अत्यंत कमी झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण जे आहे अत्यंत कमी आहे, त्यामध्ये अत्यंत कमी झालेलं होतं पहिल्यापासून. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा फक्त एका दोन टक्केच पावसाची शक्यता, ती तुरळक कोक सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अशी पावसाची शक्यता नाही. एकंदर जर पाहिलं तर त्या दोन दिवसामध्ये कडक ऊन राज्यामध्ये राहील. फक्त अमरावती आणि विदर्भ वगळता तिथेच जास्त पावसाची शक्यता, इकडे इथे तर या विभागामध्ये पावसाची शक्यता नाही. आता चौदा तारखेचा पाहिलं आपण, चौदा तारखे आणि चौदा आणि पंधरा तारखेला सुद्धा मराठवाड्यामध्ये असा खूप काही मोठा बदल नाही आहे त्यामध्ये की जे शेतकऱ्यांना आपला दिलासा मिळू शकेल असा काही जास्त मोठा बदल नाही. त्यामध्ये फक्त उन्हाचं प्रमाण जे आहे उन्हाचं प्रमाण जसं तसं राहणार आहे. फक्त पंधरा तारखेला पूर्वेकडूनच थोडाफार बदल होण्याची शक्यता आहे पंधरा तारखेला मराठवाड्यामध्ये. त्यामध्ये नांदेड जिल्हा, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्याचा हा पूर्वेकडच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि एखाद दोन पाऊस थोडेफार प्रमाणामध्ये वरी पण होऊ शकतात. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये बीड उगं तुरळक ठिकाणी, बीड परभणीचा काय एखाद दोन ठिकाणी तुरळक एखाद जर पाहिलं तर पाच टक्के भूभागा भागामध्येच पावसाची शक्यता आहे, पंच्याण्णव टक्के भूभागामध्ये पावसाची शक्यता नाही. आणि चौदा आणि पंधरा तारखेला तर विदर्भामध्ये मात्र थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाचं वाढलं जाणार आहे, त्यामध्ये वाढलं जाणार, त्यामध्ये नागपूर विभागामध्ये पाऊस हा वाढला जाणार आहे. आणि असंच आहे म्हणजे एकंदर जर पाहिलं तर नागपूर विभाग आणि विदर्भ यामध्ये मात्र पाऊस एक दोन दिवसाच्या एक दोन दिवसाच्या अंतराने तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. आता मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर आपण व्हिडिओ थोडा मोठा होत आहे. मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर पंधरा झाली, सोळा आणि सतरा तारखेला थोड्याफार प्रमाणामध्ये अजून थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस वाढला जात आहे पूर्वेकडूनच मराठवाड्यामध्ये सोळा सतरा तारखेला. सतरा तारखेला मात्र बऱ्याच ठिकाणी पावसाची पण शक्यता आहे मराठवाड्यामध्ये. त्यामध्ये पूर्वेकडून पाऊस येत आहे, त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यातून पाऊस हा पूर्वेकडून पश्चिमेकडे सगळं. अठरा तारखेला मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अठरा अठरा तारखेला, एकोणीस तारखेला पण बऱ्याच ठिकाणी मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आहे. अठरा एकोणीस वीस तारखेला तर वीसपर्यंत मराठवाड्याच्या म्हणजे अठरापासून अठरा एकोणीस वीसला या मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जवळपास सत्तर ऐंशी टक्के भूभागामध्ये पावसाची शक्यता आहे. हा झाला आपला अंदाज. तर मराठवाड्यासाठी जास्त लॉंग टर्मचा अंदाज होता. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.